चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कास्तकार बांधव की जो सध्या पावसाची वाट आतुरतेनं पाहतोय, चातकाप्रमाणे पाहतोय, तर अशा कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय शेती मित्रच्या माध्यमातून अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आजच्या व्हिडिओत करतो मनापासून आता स्वागत. पावसाबद्दलचा सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल की कधी होणार आता संपूर्ण राज्यात या ठिकाणी जोरदार पाऊस. सध्याचा हा जो महत्त्वाचा सवाल आहे की कधीपासून होणार आता संपूर्ण राज्यात या ठिकाणी जोरदार पाऊस, याच प्रश्नाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर घ्यायचं आहे की अखेर कधीपासून सुरू होणार राज्यात जोरदार पाऊस. तर आपण थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं की अशी तारीख तुम्हाला सांगणार आहे की जिथपासून राज्यामध्ये सुरू होणार आता जोरदार ते अति जोरदार पाऊस. मग कास्तकार बांधव की जो आतुरतेने वाट पाहतोय पावसाची, चातकाप्रमाणे वाट पाहतोय या ठिकाणी पावसाची, तर मित्रांनो तुमची चिंता मिटली, कारण अशी तारीख तुम्हाला आज सांगणार आहे की ज्या तारखेपासून संपूर्ण राज्यात आता जोरदार ते अति जोरदार पाऊस सुरू होणार आहे. मग जर आपल्यालाही ही तारीख जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा जो व्हिडिओ तो सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ पाहत असताना जिथं आपल्याला आवडेल तिथं व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त माझ्या कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा मित्रांनो, पावसाबद्दल सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कधी सुरू होणार आता संपूर्ण राज्यात जोरदार पाऊस. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उत्तर देणार आहे की राज्यामध्ये कधीपासून सुरू होणार आता या ठिकाणी जोरदार पाऊस आणि तारीखसुद्धा सांगणार आहे की ज्या तारखेपासून संपूर्ण राज्यात आता जोरदार पाऊस या ठिकाणी सुरू होणार आहे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की जर आपण विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण पाच विभाग आहेत, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि खानदेश. आणि या पाच विभागांपैकी फक्त कोकण जर सोडला तर इतर चार विभागामध्ये अत्यंत कमी पाणी, त्यात खास करून मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात तर पाऊस पडलाच नाही, फक्त आठ टक्के पेरण्या झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये कास्तकार बांधव हवालदिल झालाय, कारण एक तर पेरणी झालीच नाही. ज्या कास्तकार बांधवांची चुकून मुकून पेरणी झाली त्यांच्या पिकाला गोगलगाय लागली.
पिकं करपायला लागलीत आणि अशा परिस्थितीत कास्तकार बांधवांच्या मनातील हा साधा सवाल आहे की कधीपासून राज्यात पाऊस जोरदार सुरू होणार. तर आता तुम्हाला तारीख सांगतो. तर बघा मित्रांनो, जर आपण बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणमपाशी जर कमी दाबाचा पट्टा तयार झाला असता तर आतापर्यंत धोधो पाऊस कोसळला असता, परंतु हे सर्व ढग व्हिएतनामकडे गेल्यामुळे आपल्याला अडचण निर्माण झाली. जर आता आपण बघितलं तर मान्सून ट्रफ म्हणजे मान्सूनची पट्टी समोर गेली, यामुळे सध्या आपल्याला मान्सूनचा जो पाऊस आहे तो दिसणार नाही. स्थानिक परिस्थितीनुसार पाऊस पडताना दिसणार आहे. पण दोन तारखा तुम्हाला लक्षात घ्याव्या लागतील की एकोणीस आणि वीस तारखेला राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस हा धोधो कोसळणार आहे. परंतु एकोणीस वीस तारीख या ठिकाणी ओलांडल्यानंतर एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस तारखेला पाऊस हा स्थानिक परिस्थितीनुसार हलका ते मध्यम पडेल. परंतु सव्वीस तारीख ही अत्यंत महत्त्वाची आहे की जेव्हा बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे आणि हा जो कमी दाबाचा पट्टा आहे तो महाराष्ट्राच्या दिशेनं सरसावणार आहे आणि याच्यामुळे सव्वीस जूनपासून तर एक जुलैच्या दरम्यान संपूर्ण राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा मराठवाडा, विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये होताना दिसणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण घाई गडबड करू नका. जर एकोणीस वीस तारखेला पाऊस धोधो कोसळला तरच पेरणी करा, अन्यथा सव्वीस ते एक जुलैच्या दरम्यान जो पाऊस होणार आहे त्याच्यामध्ये आपल्या पेरण्या शंभर टक्के आटोपणार आहे. आपल्याला पाऊस या ठिकाणी लेट होताना दिसतोय, पण टेन्शन घेऊ नका. कमी दाबाचा पट्टा आता सरसावत आहे महाराष्ट्राच्या दिशेने आणि यामुळं सव्वीस जूनपासून राज्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होणार. तोपर्यंत एकोणीस वीसला चांगला पाऊस आहे आणि मध्यंतरी स्थानिक वातावरणामुळे आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. तर हा होता मित्रांनो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. सध्याची तात्पुरती का होईना या ठिकाणी आनंदाची वार्ता की या तारखेपासून आता राज्यात सुरू होणार जोरदार पाऊस. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवपर्यंत पाठवण्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदयला आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्राच्या माध्यमातून घेऊन येत राहील नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत माझ्या कास्तकार बांधवांचे, शेतकरी मित्रांचे मी उदयलाड आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.